भाग्याच्या सहकार्याने परिश्रमाचा महिना भरपूर मोठ्या लाभाचा. जोपर्यंत तुम्ही धावण्याचा सराव करणार नाही तोपर्यंत स्पर्धेत जिंकणं तुमच्यासाठी नेहमीच अशक्य राहील. कन्या राशीच्या षष्ठ स्थानात स्वराशीचे व मूळ त्रिकोण राशीचे शनिदेव विराजमान आहेत, जे तुम्हाला सर्व स्पर्धांमध्ये यश देण्यासाठी बाध्य झालेले आहेत. मात्र या काळात धावण्याचं धाडस हे तुम्हालाच करायचं आहे. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना अत्यंत शुभ म्हणता येईल. कोणत्याही गोष्टीचा बुद्धिमत्तेने विचार करणं, विचार प्रगल्भ होणं, एखाद्या विषयाचा कार्यकारण भाव शोधणं या सर्व दृष्टीने अत्यंत सकारात्मक महिना तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. साहजिकच त्यातून तुमचं बौद्धिक कौशल्य वाढणार आहे. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा हा काळ आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करावा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. धनलाभाच्या विविध संधी प्राप्त होणं, कुटुंब वृद्धी होणं, कुटुंबात एखाद्या नवीन सदस्याचं आगमन होणं, कौटुंबिक कार्यक्रम घडून येणं, वाणीत गोडवा निर्माण होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. मंगळदेव मकर राशीमध्ये उच्चीचे झालेले आहेत, म्हणजे या काळात तुमचा तृतीयेश तृतीयाच्या तृतीयेत जाऊन उच्चीचा झालेला आहे, ज्यामुळे तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. परिश्रमातून एक प्रकारचं कौशल्य तुमच्यात विकसित झालेलं असेल आणि त्याची अत्यंत भरभरून शुभ फळं तुम्हाला प्राप्त होणार आहेत, कारण परिश्रमेश लाभस्थानावर दृष्टी टाकतो, ज्यामुळे ग्रहांची एक अत्यंत सुंदर बैठक आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी हा महिना शुभ म्हणता येईल, कारण वास्तू आणि वाहनाचे अत्यंत शुभ योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. म्हणून जे जातक नवीन घराचं, वाहनाचं स्वप्न पाहत असतील त्यांनी या महिन्यात आपले प्रयत्न वाढवले पाहिजे. तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश लाभेल. तुमची स्वप्नपूर्ती देखील नक्कीच घडून येईल. याशिवाय घरात सुखशांती नांदणार आहे, अर्थात तुम्हाला वास्तुसौख्य देखील लाभणार आहे. घराच्या नूतनीकरणाचं कार्य तुम्ही करू शकता. वाहनाचे विविध ठिकाणी प्रवास करण्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल. त्यातही फार्मसी आणि इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेणाऱ्या जातकांना या काळात मोठं यश प्राप्त होईल. मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांना देखील या काळात यश प्राप्त होईल, तर इतर क्षेत्रातील विद्यार्थ्यांना थोडा अधिक अभ्यास केल्यानंतर यश प्राप्त होईल. म्हणजे अपेक्षित यश प्राप्त करण्यासाठी तुम्हाला थोडा अधिक अभ्यास करावा लागेल. त्यामुळे या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती, मिळणारं यश हे दीर्घकाळ लाभदायक ठरतं. याशिवाय विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह या काळात जुळून येऊ शकतात. मात्र प्रत्यक्ष विवाह होण्याचे योग सध्या तरी तुमच्यासाठी नाही. विवाह जुळून येण्याची शक्यता मात्र बऱ्यापैकी निर्माण झालेली आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करू शकता. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कन्या जातकांसाठी हा महिना मोठ्या यशाचा म्हणता येईल.
कार्यक्षेत्रात तुम्हाला कर्तृत्व गाजवण्याची संधी मिळेल, त्यानुसार शुभ संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. त्याचवेळी व्यावसायिक जातकांसाठी हा महिना प्रचंड परिश्रमाचा राहील. तुम्ही कन्या जातक आहात आणि व्यावसायिक आहात तर या महिन्यात खूप कष्ट करायचे आहेत, खूप परिश्रम करायचे आहे. नफा झाला किंवा नाही झाला तरी त्याचा विचार न करता परिश्रम करायचे आहेत, ते तुमच्यासाठी योग्य राहील. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश या काळात भाग्याच्या भाग्यात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. भावात भावम नियम हा ज्योतिषशास्त्रातील एक महत्त्वपूर्ण नियम मानला जातो. या नियमामुळे त्या ग्रहाचं किंवा त्या भावेशाचं बळ वाढलेलं असतं. भावात भावम नियमानुसार या काळात तुमचा भाग्येश प्रबळ झालेला असल्यामुळे भाग्य तुम्हाला सहकार्य करणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता पत्रिकेतील कर्मस्थान हे अर्थत्रिकोणापैकी एक महत्त्वपूर्ण स्थान आहे. त्यानंतर षष्ठ स्थान हे देखील अर्थत्रिकोणाचं स्थान असतं. तुमचे कर्मेश बुधदेव जे तुमचे राशीस्वामी देखील आहे त्या अर्थत्रिकोणाच्या स्थानात विराजमान असल्यामुळे अर्थप्राप्तीच्या दृष्टीने तुम्ही कार्य करणार आहात आणि त्यात यशस्वी देखील होणार आहात. थोडक्यात तुमच्या कर्माला समृद्ध करणारा हा काळ आहे, त्याचा लाभ घ्यायला हवा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. लाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. भरपूर लाभ तुम्ही या काळात प्राप्त करणार आहात. काही लाभ तुम्हाला महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तर काही लाभ एप्रिल महिन्यात देखील होताना दिसत आहे. अर्थात परिश्रमाला पर्याय नाही, म्हणून तुमच्या लाभाचं प्रमाण हे सर्वस्वी तुमच्या परिश्रमावर अवलंबून असेल. या महिन्यात तुमचे परिश्रम व कर्मेशाची स्थिती पाहिली असता तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. होतं काय की आपल्या पत्रिकेत तसे योग असतात, म्हणजे ती घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली, परंतु घटना प्रत्यक्ष येण्यासाठी तुमचा सहभाग त्यात आवश्यक असतो. तो सहभाग तुम्ही केवळ द्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणावा लागेल, कारण अनारोग्याचे प्रश्न उभे राहणे, कुटुंबात एखादील सदस्याचं आरोग्य बिघडणं, ज्यामुळे तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च करावा लागेल असे योग दिसत आहे. याशिवाय प्रवासाचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. तसंच प्रत्येक व्यक्तीला काही खर्च प्रत्येक महिन्यात लागू असतात, ते खर्च देखील तुम्हाला या महिन्यात करावे लागणार आहे. थोडक्यात बऱ्यापैकी खर्च तुम्हाला या काळात करावा लागणार आहे, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील 8, 16 आणि 26 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशदायक राहतील, तर 4, 12 आणि 21 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करायची आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता कन्या जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही बुधवारचं व्रत करावं. तुम्ही कमीत कमी 17 बुधवारचं व्रत करायला हवं. त्याला तुम्ही 21 किंवा 45 बुधवारपर्यंत देखील करू शकता. तसंच त्या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करून ओम ब्राम ब्रीम रोम सह बुधाय नमः या मंत्राचा कमीत कमी 3 माळांचा जाप करावा. हा उपाय केल्याने पत्रिकेतील बुध प्रबळ होतो. विद्या व धनाचा लाभ त्यापासून मिळतो. याला आपण बुध ग्रहाचा सगळ्यात सोपा उपाय देखील म्हणू शकतो. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च 2024 हा महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत.
तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पहा, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.